पीक पाणी powered by nature care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. पन्नास ते साठ हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेली आहेत. गेल्या दोन दिवसांपासून पाऊस होत असल्यामुळे चांदणी नदीला पूर आलाय. तर कोरेगाव येथील यमाई तलाव ओव्हरफ्लो झाला. अनेकांच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरलेलं सोयाबीन, उडीद, भुईमूग आणि तूर पिकाचं मोठं नुकसान झालं. परभणी जिल्ह्यात काही भागात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. पिंगळी, लिमला, कातनेश्वर, रावराजूर या भागात अतिवृष्टी झाली. मुसळधार पावसामुळे पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे पिकं सडून जाण्याची शक्यता आहे. नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक भागातील पिकं खरडून गेली आहेत. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे शेती कामं खंडित झाली आहेत. सध्या सोयाबीन पिकं फुलधारण्याच्या अवस्थेत आहेत. सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पिकांना चांगला फायदा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आजही जिल्ह्यात चांगल्या पावसाची अपेक्षा आहे.